नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर. आजच्या व्हिडिओमध्ये आपण टेट एक्झामसाठी महत्त्वाचे असे मानसशास्त्र या विषयावर प्रश्न पाहणार आहोत, जे की येणाऱ्या एक्झामच्या दृष्टीने अतिशय महत्त्वाचे असून तुम्हाला याचा नक्कीच फायदा होणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ संपूर्ण पहा आणि तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून या व्हिडिओला लाईक करायचं आहे. प्रश्न क्रमांक 1 आहे, शिक्षण मानसशास्त्राचा मुख्य उद्देश काय आहे? शिक्षण मानसशास्त्राचा मुख्य उद्देश काय आहे? याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, विद्यार्थ्यांचे वर्तन समजून घेणे हा शिक्षण मानसशास्त्राचा मुख्य उद्देश आहे. पुढील प्रश्न आहे, बुद्ध्यांक म्हणजेच IQ हे कशाचे मापन करते? बुद्ध्यांक हे कशाचे मापन करते? उत्तर आहे बौद्धिक क्षमता. पर्याय क्रमांक 2 याचं उत्तर आहे. पुढील प्रश्न आहे, थॉर्नडाईक याने खालीलपैकी कोणता सिद्धांत मांडला? थॉर्नडाईक याने खालीलपैकी कोणता सिद्धांत मांडला? उत्तर आहे संलग्नता सिद्धांत. पर्याय क्रमांक 2 याचं उत्तर आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, ऑब्झर्वेशनल लर्निंग या संकल्पनेचा संबंध कोणत्या शास्त्रज्ञाशी आहे? ऑब्झर्वेशनल लर्निंग या संकल्पनेचा संबंध कोणत्या शास्त्रज्ञाशी आहे? उत्तर आहे बंदुरा. पर्याय क्रमांक 3 याचं उत्तर आहे. पुढील प्रश्न आहे, विद्यार्थ्यांना प्रेरणा देण्यासाठी कोणता मार्ग उपयुक्त आहे? विद्यार्थ्यांना प्रेरणा देण्यासाठी कोणता मार्ग उपयुक्त आहे? याचं उत्तर आहे पुरस्कार. पर्याय क्रमांक 2 याचं उत्तर आहे. पुढील प्रश्न आहे, लर्निंग बाय डुईंग ही संकल्पना कोणत्या तत्वज्ञानाशी संबंधित आहे? लर्निंग बाय डुईंग ही संकल्पना कोणत्या तत्वज्ञानाशी संबंधित आहे? उत्तर आहे अनुभववाद. पर्याय क्रमांक 2 याचं उत्तर आहे. पुढील प्रश्न आहे, फ्रॉयडच्या मतानुसार व्यक्तिमत्वाचे किती भाग असतात? फ्रॉयडच्या मतानुसार व्यक्तिमत्वाचे एकूण 3 भाग असतात. पर्याय क्रमांक 2 याचा आन्सर आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, बालकांच्या बौद्धिक विकासाच्या टप्प्यांचा अभ्यास कोणी केला? बालकांच्या बौद्धिक विकासाच्या टप्प्यांचा अभ्यास कोणी केला? याचं उत्तर आहे पियाजे. पियाजे यांनी बालकांच्या बौद्धिक विकासाच्या टप्प्यांचा अभ्यास केला होता. पुढील प्रश्न आहे, रिवॉर्ड अँड पनिशमेंट कोणत्या सिद्धांताशी संबंधित आहे? रिवॉर्ड अँड पनिशमेंट कोणत्या सिद्धांताशी संबंधित आहे? उत्तर आहे स्किनरचा सिद्धांत. पर्याय क्रमांक 2 याचा योग्य उत्तर आहे. पुढील प्रश्न आहे, विद्यार्थ्यांचे आत्मसन्मान वाढण्यासाठी शिक्षकाने काय करावे? विद्यार्थ्यांचा आत्मसन्मान वाढवण्यासाठी शिक्षकाने काय करावे? याचं उत्तर आहे योग्य ते प्रोत्साहन देऊन विद्यार्थ्यांचा आत्मसन्मान वाढवण्यासाठी शिक्षकाने मदत करावी. पर्याय क्रमांक 3 याचं योग्य उत्तर आहे.
पुढील प्रश्न आहे, व्यक्तिमत्व म्हणजे काय? व्यक्तिमत्व म्हणजे व्यक्तीचे संपूर्ण मानसिक आणि शारीरिक गुणधर्म. पर्याय क्रमांक 3 याचं उत्तर आहे. पुढील प्रश्न आहे, बालकाचे सर्वात प्रथम शिक्षण कुठे होते? बालकाचे सर्वात प्रथम शिक्षण कुटुंबामध्ये होते. पर्याय क्रमांक 3 याचं उत्तर आहे. पुढील प्रश्न आहे, विद्यार्थ्यांमध्ये अभ्यासाची आवड निर्माण करणे हे कोणाचे कर्तव्य आहे? विद्यार्थ्यांमध्ये अभ्यासाची आवड निर्माण करणे हे शिक्षकांचे कर्तव्य आहे. पर्याय क्रमांक 3 याचं उत्तर आहे. पुढील प्रश्न आहे, प्रेरणा म्हणजे काय? प्रेरणा म्हणजे काय? याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, प्रेरणा म्हणजे उद्दिष्ट साध्य करण्याची अंतर्गत ऊर्जा. पुढील प्रश्न आहे, शाळेतील आचारसंहितेचे पालन करणे हे कोणत्या विकासाशी संबंधित असते? शाळेतील आचारसंहितेचे पालन करणे हे कोणत्या विकासाशी संबंधित आहे? याचं उत्तर आहे सामाजिक विकास. पर्याय क्रमांक 2 याचं उत्तर आहे. पुढील प्रश्न आहे, शाळेत गट क्रियाकलापांचा उपयोग कोणत्या उद्देशासाठी होतो? शाळेत गट क्रियाकलापांचा उपयोग कोणत्या उद्देशासाठी होतो? उत्तर आहे सहकार्य व नेतृत्व कौशल्य वाढवण्यासाठी. पुढील प्रश्न आहे, योग्य वर्तनासाठी विद्यार्थ्यांना काय दिले पाहिजे? योग्य वर्तनासाठी विद्यार्थ्यांना प्रेरणा देणे गरजेचं आहे. पर्याय क्रमांक 3 याचं उत्तर आहे. पुढील प्रश्न आहे, विद्यार्थ्यांच्या समस्या समजून घेण्यासाठी कोणती पद्धत उपयुक्त आहे? विद्यार्थ्यांच्या समस्या समजून घेण्यासाठी मैत्रीपूर्ण संवाद हा. नेक्स्ट क्वेश्चन आहे, शाळेतील शिस्त कशामुळे टिकते? शाळेमधील शिस्त ही सकारात्मक संवादामुळे टिकते. पर्याय क्रमांक 3 याचं उत्तर आहे. पुढील प्रश्न आहे, स्व अभिप्रेरणा म्हणजे काय? स्व अभिप्रेरणा म्हणजे स्वतःहून अभ्यासाची प्रेरणा मिळणे. पर्याय क्रमांक 3 याचं उत्तर आहे. पुढील प्रश्न आहे, विद्यार्थ्यांचे मानसिक आरोग्य उत्तम ठेवण्यासाठी काय करावे? विद्यार्थ्यांचे मानसिक आरोग्य उत्तम ठेवण्यासाठी आनंदी वातावरण ठेवावे. पर्याय क्रमांक 3 याचं उत्तर आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, बालकाचे सर्वांगीण विकास कोणते शिक्षण देते? बालकाचे सर्वांगीण विकास हे सर्वांगीण शिक्षण देते. पर्याय क्रमांक 2 याचा आन्सर आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, विद्यार्थ्यांचा आत्मविश्वास वाढवण्यासाठी कोणता उपाय प्रभावी आहे? विद्यार्थ्यांचा आत्मविश्वास वाढवण्यासाठी प्रेरणा देणे महत्त्वाचे आहे. पर्याय क्रमांक 3 याचं उत्तर आहे.
पुढील प्रश्न आहे, शिक्षणात मनसशास्त्र महत्त्वाचे का आहे? शिक्षणामध्ये वर्तन समजून घेण्यासाठी मनसशास्त्र महत्त्वाचे आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, बिहेवियरिझम हा वर्तनवादाचा संस्थापक कोण आहे? बिहेवियरिझम या वर्तनवादाचा संस्थापक वॉटसन आहे. पर्याय क्रमांक 3 याचा आन्सर आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण एकूण 25 टेटच्या एक्झामच्या दृष्टीने मानसशास्त्र म्हणजेच ह्युमन सायकोलॉजी या विषयावर आधारित प्रश्न पाहिलेले आहेत. अशाच प्रकारचे प्रश्न पाहण्यासाठी आणि सरावासाठी तुम्ही आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त हा व्हिडिओ शेअर करा.